मोताळ्यात महायुतीचे उमेदवार संजय गायकवाड यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचा भगवा झंझावत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा शहरामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार संजय गायकवाड यांच्या प्रचारार्थ हजारो जनसमर्थकांच्या तसेच माता भगिनींच्या साक्षीने भव्य प्रचार रॅली संपन्न झाली. माता भगिनींनी ठिकठिकाणी औक्षण करून आमदार संजय गायकवाड यांचे जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवसैनिक, माता भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.